जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यासह देशभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अतिशय धक्कादायक असा निर्णय केंद्र शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केंद्र शासनाच्या माध्यमातून कापसावरील आयात शुल्क शून्य टक्के करण्यात आलेल्या निर्णयाला एकतीस डिसेंबर पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि याच्याच संदर्भातील एक राजपत्र अधिसूचना आज अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क हे तीस सप्टेंबर पर्यंत शून्य टक्के करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता आणि यालाच आता मुदतवाढ देऊन एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आयात शुल्क शून्य टक्के करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर सध्या कापसाचे जे असलेले भाव आहेत हे कुठेतरी वाढतील अशा प्रकारच्या शक्यता वर्तवण्यात येत होत्या. याच्यामध्ये तीस सप्टेंबर पर्यंत आयात शुल्क शून्य टक्के केलं तर याच्यानंतर कापूस हंगाम सुरू झाल्यानंतर कापसाचे भाव हळूहळू वाढतील अशा प्रकारच्या शक्यता वर्तवण्यात येत होत्या आणि याच्याच मध्ये आता कापसावरील आयात शुल्क एकतीस डिसेंबर पर्यंत शून्य टक्के करण्यात आल्यामुळे साहजिकच कापसाची मोठ्या प्रमाणात आयात केली जाईल आणि याच्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसणार आहे. सहा ते सात हजार रुपये प्रति क्विंटल दरानं शेतकऱ्यांना आपला कापूस या हंगामामध्ये सुद्धा विकावा लागणार आहे. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण अपडेट घेतलं होतं की अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केंद्र शासनाच्या माध्यमातून कापसाच्या आयातीवरील असलेलं अकरा टक्के आयात शुल्क हे हटवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती, ज्याच्यामध्ये तीस सप्टेंबर पर्यंत हे आयात शुल्क शून्य टक्के करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता आणि यालाच आता अवघ्या दहा दिवसामध्ये मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हे आयात शुल्क शून्य टक्के करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, अमेरिकेच्या माध्यमातून लावण्यात आलेलं टेरिफ या पार्श्वभूमीवरती होणारी निर्यात ही कुठेतरी खुंटणार आहे. त्याच्यामुळे साहजिकच का जे काही कापड उत्पादक असतील या कापड उत्पादकांना मोठा फटका बसणार आहे आणि याच्यामध्ये कापसाचे दर जर वाढले तर आणखीनच हा कापड उद्योग धोक्यात येऊ शकतो. या पार्श्वभूमीवरती आता केंद्र शासनाच्या माध्यमातून या कापड उद्योगाला दिलासा देण्यासाठी हा एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. मात्र याच्यामुळे आपण जर पाहिलं तर साहजिकच शेतकऱ्यांना एक मोठा फटका या ठिकाणी बसणार आहे. प्रति क्विंटल दोन ते तीन हजार रुपयाचं नुकसान या निर्णयामुळे शेतकऱ्यांचं होऊ शकतो. याच्यामुळे शेतकऱ्यांच्या या नुकसानाची चिंता करून केंद्र शासनाच्या माध्यमातून या निर्णयात बदल केला जावा अशी मोठ्या प्रमाणात मागणी आता शेतकरी संघटनांच्या माध्यमातून केली जात आहे. धन्यवाद.